आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय मुलांचा आवडता ब्रेडचा नाश्ता. तर बटाट्याची भाजी आहे, त्याच्यामध्ये आपण कच्चा कांदा आणि कच्चे टोमॅटो बारीक कापायचे, कांदा आणि टोमॅटो, आणि ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करूयात. बटाट्याची भाजी देखील जास्त तिखट नाही आहे. आता या मिक्स केलेल्या भाजीमध्येच मेयोनीज आणि टोमॅटो सॉस आपण मिक्स करूयात. त्याच्यामध्येच आपल्याला दोन चीजचे क्यूब देखील किसणीने किसून घ्यायचे. किसणीने किसून घ्यायच्या अगोदर किसणीला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे छान किसले जातात. आता हे जे मिश्रण आहे बटाट्याच्या भाजीचं छान मिक्स करूयात. मुलांनाच काय मोठ्यांना देखील सर्वांनाच आवडेल असा हा ब्रेडचा नाश्ता आहे. छान असं सँडविचच आपण त्याला म्हणू शकतो. तर व्हाईट bread आपण घेतलेला आहे, त्याच्यावरती इथे मी बटर नाही तर तूप लावून घेतलेलं आहे. प्रत्येक स्लाइसवरती तूप लावून घेतलं आहे आणि आता प्रत्येक स्लाइसवरती एक चमचाभर आपण जे बटाट्याच्या भाजीचं मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये कच्चा कांदा आणि टोमॅटो आपण घातलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हवं तर गाजर, शिमला मिरची देखील घालू शकता. आता इथे आपण स्लाइसवरती एक चमचाभर हे बटाट्याचं मिश्रण ठेवून घेऊयात. बाजूला लोखंडाचा तवा तापत ठेवलेला आहे आणि आता आपण इथे ग्रीन चटणी नाही तर त्याच्याऐवजी चिली फ्लेक्स वापरतोय. हे देखील घरीच बनवलेले आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी लवकरच शेअर करेल. तर वरून तूप लावलेली एक ब्रेडची स्लाइस ठेवायची. तवा चांगला गरम झालाय, गॅस आता मंद ठेवलाय आणि तव्याला हे सँडविच ठेवायच्या अगोदर आपण तूप लावून घेतलेलं आहे. एका वेळेस तव्यावरती तुम्ही तीन किंवा चार सँडविच ठेवू शकता. मंद आचेवरती छान मस्त खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मी वरून देखील पुन्हा तूप लावून घेतलेलं आहे. या ब्रेडवरती काहीही वजन न ठेवता देखील तव्यावरती मस्त असे खरपूस हे bread भाजले जातात आणि आतमध्ये जे स्टफिंग घातलेलं आहे ती तर बटाट्याची भाजी छान अशी आपण गरम केलेलीच आहे आणि त्याच्यामध्ये जो कच्चा कांदा टोमॅटो आहे त्याच्यामुळे चव खूप छान येते. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं क्रिस्पी दिसायलाही क्रिस्पी आणि खरंच खूप छान असं क्रिस्पी हे सँडविच, हा ब्रेडचा नाश्ता तयार झालेला आहे. आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण हे कापून घेऊ शकतो आणि टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, ग्रीन चटणी कशासोबतही हा नाश्ता खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आजचा ब्रेडचा नाश्ता मस्त सर्वांनाच आवडणारा असा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. आणि आपली नेहमीचीच टॅगलाईन, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीज अँड ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. सकाळी सकाळी चालणं हे आरोग्यास उत्तम आहे आणि सर्वात सोपा असा हा एक्सरसाइज आहे. तर चला, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.